Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी त्यांना बोललो, तुम्ही आम्हाला, आम्ही रिपोर्टिंग करण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही आम्हाला बाहेर काढू नका, असं आम्ही त्यांना बोलले असताना त्यांनी आम्हाला अरेरावीच्या भाषेमध्ये आम्हाला त्यांनी बाहेर काढलेलं. आणि त्याचप्रमाणे जे NP infra कंपनीचे जे ठेकेदार आहेत प्रजापती, यांना सुद्धा आम्ही कळवलेलं असताना सुद्धा ते आम्हाला डायरेक्ट आपले इंदापूर पोलीस स्टेशनचे PI Kokane साहेब यांना फोन करून ते आम्हाला कॉन्फरन्सवरती घेऊन ते पण आम्हाला तुम्ही दादागिरी करताय का, तिथं गाडी अडवताय का, या भाषेमध्ये आम्हाला ते काल इथं बोललेले.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर तालुक्यात मुरुम माफियांना पोलीस PI Kokane व वनविभागाचे अधिकारी डेमरे बागडे यांचे संरक्षण. इंदापूर, गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तालुक्यात NP infra company चांगलीच चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी NP infra कंपनीच्या कामावरती चोरीच्या गाड्या चालत असल्याचे व NP infra कंपनीच्या हायवा गाडीने तरुणास उडवल्याच्या न्यूज आपण प्रसार माध्यमांच्या माध्यमातून पाहिले आहेत. तर इंदापूर तालुक्यातील वडापूर येथे याच NP infra कंपनीच्या हायवा गाडी काही तरुणांनी फोडल्याचेही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहे. या NP infra कंपनीच्या प्रजातीला नेमके पाठबळ आहे तरी कोणाचे, अशीच चर्चा रंगत आहे. त्यात आता नव्याने पुन्हा NP infra कंपनीच्या हायवा गाड्यासह पोकलेन, JCB व इतर वाहनांच्या सहाय्याने चक्क फॉरेस्ट खात्यातील मुरुम उपसा करत असल्याचे निदर्शनास आले आहे. कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता चक्क फॉरेस्ट खात्यातील मुरुम उत्खनन केले जात आहे. तर पोलिसांकडून चक्क पत्रकारांना अरेरावीची भाषा, पत्रकारांना व्हिडिओ शूटिंग करण्यापासून रोखणे, दम देणे व फॉरेस्टच्या बाहेर जावा, तुम्हाला इथे येण्याचा अधिकार नाही, असे पोलीस अधिकारी बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात आता एनफ्री इन्फ्रा कंपनीच्या पाठीवरती इंदापूर पोलीस प्रशासनाचाच हात असल्याचे निष्पन्न होत आहे. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याशी पत्रकारांनी फोनवरती संपर्क साधला असता पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे पत्रकारांना उलट म्हणाले की तुम्हाला तिथे जायला कोणी सांगितले आहे. याचाच अर्थ हे सर्व मिलीभगत आहेत. इंदापूर तालुक्यात मुरुम माफियांना इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे व वन विभागाचे अधिकारी डेमरे बागडे यांच्या कृपेने हे चालते आहे, अशी चर्चा जनतेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंदापूर तालुक्यातील न्हावी गावाच्या बाउंड्रीवर व कौठडी गावाच्या हद्दीत कोणतीही परवानगी नसताना अवैधरित्या वनविभागाच्या जागेतील मुरुम माफियांनी मुरुम काढायचे काम चालू केले आहे. आज इंदापूर तालुक्यातील काही पत्रकार बांधव त्या ठिकाणी गेले असता त्यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी अवैधरित्या काम करणाऱ्या लोकांची पाठराखण करत पत्रकारांशी आरेरावी करत पत्रकार बांधवांना त्यांचे काम करण्यापासून रोखण्यात आले व वनविभागाचे अधिकारी डेंबरे बागडे यांनी उलट पत्रकारांना वनविभागाच्या आवारात थांबू नका अशी उलट सुलट शब्द सुनावले. पत्रकारांना PI Kokane यांचा कॉन्फरन्स फोन आला असता PI Kokane यांनी पत्रकारांना सांगितले की तुम्हाला कोणी तिकडे जायला लावले होते, तुम्ही तिकडे जाऊ नका, अशा प्रकारे उलट उत्तरे देत अवैध काम करणाऱ्या लोकांची पाठराखण करतानाचे चित्र पाहायला मिळाले. या सर्व अधिकारी वर्गांच्या वागण्यातून असे जाणून येत आहे की सर्व मिलीभगत आहे व एक दुसऱ्याची पाठराखण करत आहेत. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांवर त्यांनी केलेल्या चुकीच्या कामामुळे त्यांच्यावर पुणे आयुक्त व पुणे जिल्हा वन अधिकारी यांनी कठोर कारवाई करावी, अन्यथा पुणे जिल्हा पत्रकारांच्या वतीने पत्रकारांना अरेरावी करत अपमानजनक व पत्रकारांना त्यांचे काम करण्यापासून रोखल्याबद्दल या सर्व अधिकारी वर्गावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल याची पुणे जिल्हा प्रशासनाने नोंद घ्यावी. ही सर्व घडलेली घटना खरी आहे. त्यांची ऑडिओ क्लिप राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलच्या मार्फत व्हायरल करत आहोत की हे सर्व पुणे जिल्ह्यातील प्रशासनाने पाहावी व अशा प्रकारे वर्तणूक करणारे अधिकारी वर्गावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
त्या सगळ्या गाड्या त्यांनी इथून पाठीमागे घेऊन गेल्या, सगळं पोकलँड वगैरे, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सर्व आहे त्याचं. स्टेटमेंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे मॅनेजरकडून की हे सगळं उत्खनन कंपनीसाठी होत आहे, कोणत्याही चारी क्षेत्रासाठी किंवा कशासाठी होत नाही. फॉरेस्ट पासून 200 मीटरच्या अंतरामध्ये हे सगळं उत्खनन चालू आहे. फॉरेस्टमधून अवजड वाहन वाहतूक चालू आहे. एका हरणाचा नुकत्याच काही दिवसापूर्वी या ठिकाणी मृत्यू झालेला होता धडकून. तिकडे सर खाली दोन गाड्या आहेत, गाडी आणि पोकलँड.
वनक्षेत्र बाहेर आहे.
नाही, वन क्षेत्रातून आता त्यांनी जबरदस्तीने तुमच्या कर्मचाऱ्याच्या समोरून घेऊन गेले आणि आतमधूनच गाड्या जात होत्या साहेब. व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्याचं. आणि बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका मी बंद करायचं का नाही, मी पत्रकार आहे.
असू द्या, खाली करा.
हो, मला नाही नाही खाली का म्हणून करू, अधिकार आहे माझा तो, खाली करायचं का नाही तो.
आहे आहे ना,
हो, बंद नाही करणार मी, व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करणार, तुम्ही मला सांगू नका, तो लॉज आहे आमचा, अधिकार आहे आमचा.
अधिकार नाही.
कसं काय अधिकार नाही? अधिकार कसं काय? ऑन ड्युटी आहात तुम्ही. तुम्ही ज्या तीन गाड्या आहेत त्यांच्यावरती करा.
कारवाई करतोय आम्ही सर, कारवाई करतोय आम्ही. उगीच विनाकारण काय तुम्ही हे करताय आम्हाला?
नाही नाही, इथून गाड्या पाठीमागे घेऊन गेलेल्या आहेत.
हॅरेस करायचंय का तुम्हाला? उगाच विनाकारण हॅरेस करायचंय का?
नाही नाही, तुम्हाला हारेस कोणत्याही प्रकारचं करत नाही मी.
मग कशासाठी तुम्ही करताय उगाच?
बंद करा म्हणलंय ना, बाकीचा आम्ही बघू.
उगाच कशासाठी करताय तुम्ही?
नाही, कशासाठी बंद करायचं असं म्हणतोय मी?
हे पकडली ना गाडी आम्ही, पकडली हो तर ठीक आहे ना, आता ही गाडी पकडली, बाकीच्या गाड्या आणतोय की मी.
कुठली खाली इथूनच गाड्या तुमच्या फॉरेस्टच्या आधीतून गेलेल्या आहेत. ठीक आहे ना, बघतो ना मी, लाईव्ह चालूच राहू दे ना.
तुम्ही आधी वनक्षेत्राच्या बाहेर व्हा. चला तिथून तिथून करा तिथून.
कसं काय तुम्हाला अधिकार आहे मला वन क्षेत्राच्या बाहेर काढण्याचा?
तुम्ही वनक्षेत्रात येण्याची तुम्हाला परवानगी आहे का?
कशाची?
तुम्हाला परवानगी आहे का वनक्षेत्रात?
रिपोर्टिंग करण्याची, रिपोर्टिंग करण्याची.
तुम्हाला वनक्षेत्रात येण्याची परवानगी आहे का?
तुमच्या साहेबांना मी फोन लावतो लगेच, सूर्यवंश साहेबांना.
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तिकडे बाहेर व्हा.
तुम्ही अंगाला हात लावू नका.
मी माझं काम करतोय, तुम्ही माझं काम करताना मध्ये अडथळा आणू नका.
पत्र कुठं अडथळा आणलाय तुम्हाला मी?
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तुम्ही बाहेर व्हा पहिले.
अडथळा आणलाय अजिबात नाही. कशामुळे बाहेर हो?
हात अंगाला हात लावू नका साहेब.
तुम्ही बाहेर व्हा मग तुम्ही
तुमचं नाव काय? तुमची नेम प्लेट कुठे आहे?
तुम्ही मला नाही विचारणार कोण म्हणणार.
मग तुम्ही मला बाहेर कसं काय म्हणताय? कशामुळं? कारण काय?
कशामुळे म्हणजे
पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर म्हणता? इलिगल या ठिकाणी कसं काय पत्रकारांना फॉरेस्ट, मग हे फॉरेस्ट मध्ये अधिकार आहे का यांना उत्खनन करण्याचा?
प्रत्येकाला फॉरेस्ट मध्ये यायला अधिकारच नाही. हो, कुणाला बी
मला ते सांगा.
फॉरेस्ट मध्ये करत नाहीत.
कारवाई करतो ना आम्ही, तुम्ही बाहेर हो ना पहिले, तुम्ही बाहेर व्हा, आम्ही कारवाई करतो त्याच्यावर.
कशासाठी? कशासाठी? नाही नाही, करा की. तुम्हाला मग अडथळा कुठं आणलाय कारवाईमध्ये?
मग तुम्ही काय परत परत हरेश करताय उगाच विनाकारण?
मी नाही, हरेश याला हरेश म्हणत नाहीत.
हा?
इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत नाही आणि तुम्ही पत्रकारांना बाहेर काढता सर, हे कशामध्ये बसतं?
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलू नका.
तहसीलदार पण येणार आहेत.
तहसीलदारला बोला, ते
सगळ्यात अगोदर तहसीलदारला इन्फॉर्म केलेलं आहे.
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलायची गरज नाही.
तुमचं नाव काय सर?
मला तुम्हाला गरज नाही. मग आपलं माझा अधिकारी मला साहेब विचारेल, तुम्ही विचारायचा मला अधिकार नाही.
मग त्यांना तुमचं नाव काय साहेब?
कळलं का?
अहो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे का यांना आपल्याला फॉरेस्ट मधनं? ते इलिगल वाहतूक चालते, त्यांना बाहेर काढत नाही, त्यांच्या ऍक्शन घेत नाही, पत्रकारांना तुम्ही बाहेर जा म्हणता. बाजूला. कोकणे साहेब, कोणत्याही प्रकारची दादागिरी चालू नाही. आम्ही गाड्या थांबवल्या नाहीत, त्यांच्या फॉरेस्टचा माणूस आहे, त्यांनी गाड्या थांबवल्यात. आम्ही गाड्या थांबवलेल्या नाहीत त्यांच्या. हा, आमच्याकडे चालू झाल्यापासून शेवटपर्यंत सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत साहेब. तर त्यांच्या तो काही पण बोलेल ना. आज नाही नाही, आम्ही नाही का ते तहसीलदार आणि ऐका ना कोकणे साहेब, ते सूर्यवंशी साहेब आणि तहसीलदार या ठिकाणी येत आहेत. त्या दोघांनी बोलवलेलं आहे त्या दोघांना पण. ते दोघंही म्हणले तर आम्ही येतो इथं समोर समोर. तोपर्यंत त्यांच्या माणसाला त्यांनी सांगितलं वाहनं थांबवायला, आम्ही नाही थांबवलेली. ओके ओके, ठीक आहे. दादागिरी केलेली नाही, संपूर्ण व्हिडिओ आहेत त्याचे. चालेल चालेल, ठीक आहे.
या ठिकाणी.
नमस्कार, मी तानाजी डोंबाळे. मी काल इथून लोणी निमगाव केतकी रोडनी जात असताना इथे माझा एक पत्र टाइम्स ऑफ इंडियाचा तो इथे <clears throat> bite घेण्यासाठी आला होता. परंतु इथे आपले वन खात्याचे अधिकारी बागडे साहेब आणि डेंबरे साहेब ते इथे आले आणि त्याला अरेरावीच्या भाषेमध्ये बोलायला लागले, तू परमिशन काढली आहे का इथं तू वन खात्यामध्ये यायला, तू परमिशन, तू बाहेर हो आधी पहिले, त्यांना असे बोलले. मी त्यांना बोललो, तुम्ही आम्हाला, आम्ही रिपोर्टिंग करण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही आम्हाला बाहेर काढू नका, असं आम्ही त्यांना बोलले असताना त्यांनी आम्हाला अरेरावीच्या भाषेमध्ये आम्हाला त्यांनी बाहेर काढलेला. आणि त्याचप्रमाणे जे NP infra कंपनीचे जे ठेकेदार आहेत प्रजापती यांना सुद्धा आम्ही कळवलेलं असताना सुद्धा ते आम्हाला डायरेक्ट आपले इंदापूर पोलीस स्टेशनचे PI Kokane साहेब यांना फोन करून ते आम्हाला कॉन्फरन्सवरती घेऊन ते पण आम्हाला तुम्ही दादागिरी करताय का, तिथं गाडी अडवताय का, या भाषेमध्ये आम्हाला ते काल इथं बोललेले आहेत त्या पद्धतीने आम्हाला.
मग तुम्हाला या वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी काही अरेरावीची उत्तरे दिलीत का?
हा, आम्हाला ते बोलले तुम्ही डायरेक्ट तुम्ही परमिशन काढले का तुम्ही फॉरेस्टमध्ये येण्यासाठी, तुम्ही पहिले बाहेर व्हा म्हणले आम्हाला ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.